हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त अशी कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय बघणार आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा कुरकुरीत अशी ही मसाला भेंडी फ्राय करून बघा, तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल, एवढी छान ही चवीला तयार होते. तर बघा, त्यासाठी साधारण अडीचशे ग्राम भेंडी घेतलेली आहे. कोवळी बघून घ्यायची आहे घेताना आणि त्यानंतर आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कापडाने याला कोरडं करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्या, उभे काप करून घ्यायचेत. खूप मोठी असेल तर मध्ये एक कट करून जरी तुम्ही दोन भागात भेंडी कापून घेतली तरी काही हरकत नाही. मी इथे बघा या पद्धतीने अशी लांब लांब कट करून घेतलेली आहे. आता सगळी भेंडी याच पद्धतीने कापून घ्यायची आणि त्यानंतर अगदी बेसिक मसाल्यांमध्ये ही कुरकुरीत अशी भेंडी मसाला फ्राय तयार होते. करायलाही तितकी सोपी आहे, झटपट तयार होते. तर इथे बघा सगळी भेंडी मी कापून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे, त्यानंतर यामध्ये तीन चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. बेसन थोडंसं तांदळाच्या पिठापेक्षा एखाद चमचा जास्त घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत. मी इथे एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आता घरात लहान मुलं खाणार म्हणून बघा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला थोडी झणझणीत हवी असेल तर तुम्ही यामध्ये जी आपली तिखट मिरची पावडर असते ती अर्धा चमचा घातली तरी चालेल. आता त्यानंतर अर्धा चमचा मी इथे हळद घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जिरे पावडर घालायची आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर धने पावडर घालायची आहे अर्धा चमचा. आता यामध्ये आपल्याला थोडीशी मस्त अशी चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. चाट मसाला घालून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे बघा चवीपुरतं मीठ घालून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला थोडासा एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले या भेंडीला छान लावून घ्यायचे, अगदी सुकेच मसाले लावून घ्यायचे आणि त्यानंतर मस्त हे मसाले लावून ही भेंडी एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायची. तर अशा पद्धतीने छान हे मसाले बघा अशा अगदी हलक्या हाताने छान चोळून या भेंडीला लावून घ्यायचे आहेत आणि ही भेंडी बाजूला ठेवून द्यायची आपल्याला. एक पंधरा मिनिटं हे मसाले छान या भेंडीमध्ये मुरण्यासाठी ही भेंडी बाजूला ठेवून द्यायची. बघा आता पंधरा मिनिटं ही भेंडी मी बाजूला ठेवून दिली होती आणि छान मसाले छान याला कोट झालेत. आता अगदी अर्धा चमचा, अर्धा ते एक चमचा पाणी घेऊन आपल्याला हे हलकंसं भिजवून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तर इथे छान बघा सगळे मसाले मस्त भेंडीला लागलेले आहेत, सुगंध खूप छान येतोय. हे सगळे मसाले छान एकजीव झालेत भेंडीबरोबर. आता इथे मध्यम आचेवर मी तेल छान गरम करून घेतलंय. आता इथे आपल्याला ही भेंडी या तेलामध्ये सोडून घ्यायची आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे भेंडी छान तळून घ्यायची. अगदी दोन ते तीन मिनिटात भेंडी छान कुरकुरीत अशी तळली जाते, मस्त आणि कुरकुरीत होते. तर अशा पद्धतीने छान ही भेंडी तेलामध्ये छान तळून घ्या आणि त्याच्यानंतर आपली मस्त कुरकुरीत अशी एकदम चटपटीत चवीची कुरकुरीत मसाला भेंडी खाण्यासाठी तयार होईल. खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. ज्या कोणाला भेंडीची भाजी खायला आवडत नाही त्यांनी या पद्धतीने भेंडी खायला काहीच हरकत नाही, मस्त लागते. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने ही भेंडी खातात. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, अगदी चपातीबरोबर खाल्ली तरीही काही हरकत नाही. सॉसबरोबर स्टार्टर म्हणून सुद्धा ही भेंडी अशीच मस्त स्नॅक्स म्हणून सुद्धा छान लागते. इथे बघा छान आपली भेंडी तळून झालेली आहे. एकदम दिसतानाच बघा एकदम क्रंची कुरकुरीत दिसत आहे आणि मस्त लागते चवीला. तर अशा पद्धतीने इथे मी सगळी भेंडी छान तळून घेतली आणि इथे आपली मस्त कुरकुरीत अशी मसाला भेंडी फ्राय खाण्यासाठी तयार आहे. कसली भारी दिसतेय की नाही, आणि मसाले पण एकदम मस्त कोट झालेले आहेत. सेम याच पद्धतीने मी बाकीची सगळी भेंडी तळून घेतली. करायलाही सोपी आहे, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये तयार होते आणि झटपट तयार होते. त्यामुळे या पद्धतीने ही कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय, तळलेली कुरकुरीत मसाला भेंडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मस्त लागते आणि छान होते. चला तर मग अशा पद्धतीने इथे आपली कुरकुरीत मसाला भेंडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच मस्त कुरकुरीत आणि खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या खमंग कुरकुरीत आणि मस्त चटपटीत अशा कुरकुरीत मसाला भेंडी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.